नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
महिलेवर अत्याचार करून दिली जीवे मारण्याची धमकी, दुचाकी, कपडेही पेटवले, संशयितावर गुन्हा दाखल. कराड शहर परिसरातील मोलमजुरी करणाऱ्या एका 29 वर्षीय महिलेस वारंवार त्रास देत तिच्यावर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. कराड शहर पोलीस ठाण्यात याबाबत संबंधित महिलेच्या फिर्यादीवरून मलकापूर आगाशिवनगर, तालुका कराड येथील एका तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्या सहकार्याने घटनास्थळी भेट देत कठोर पावलं उचललेत. याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यातील अंमलदारांकडून मिळालेली माहिती अशी: संबंधित पीडित फिर्यादी महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार एप्रिल 2025 पासून आरोपीनं तिला वारंवार लग्नासाठी त्रास देण्यास सुरुवात केली होती. मे महिन्यात आरोपीनं तिच्यावर अत्याचार करत जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतरही आरोपीचा त्रास थांबला नाही. 4 ऑगस्ट रोजी आरोपीनं पीडितेच्या वडिलांची दुचाकी जाळून टाकली. घरातील वस्तूंचं नुकसान करून पुन्हा शिवीगाळ करत धमकी दिली. त्यानंतर पीडितेनं मंगळवारी 5 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता कराड शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दिली. त्यानुसार आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास कराड पोलीस करतात.